It's hard to breathe, but that's alright. Hush.
Hello guys, स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये Hitesh Mhatre व्लॉग्समध्ये. तर आज गणपतींचा चौथा दिवस आहे आणि आता बघू कसं काय फुल मजा आता आता चालू होता काल. म्हणजे असं बघा, ब्लॉग मी बनवतोय पण छोटे मोठे ब्लॉग येणार आहेत, पण ब्लॉग टाकायचा कोशिश करतोय डेली ब्लॉगिंगचा. सो बघू. आणि आज आपला पहिल्या आणि दुसरा दीड दिवशी विसर्जनचा ब्लॉग आलाय आणि आता थोड्या वेळाने म्हणजे 4-5 वाजे, 5 म्हणजे आता 5 वाजता आपला तो ब्लॉग येईल, अपलोड होईल ऑटोमॅटिक स्वतः डायरेक्ट. आता बघू कसं काय. आणि आता तर ते गुड्ड्यांचा गौरी पण आणणार आहेत ना, तर बघू आज गौरी पण येणार आहेत घरी, तिकडे येणार आहेत, तर बघू कसं काय. सो चला आता तो जातो जरा दादांची इथं, बघू कसं काय. So let's go. गौऱ्या म्हणून ओ शेठ, ओ शेठ, गुड्ड्या शेठ सगळं थांबलंय बघा कसं. देवे पण आल्यात आपल्या, बुकिंग पण लगेच चालू होतील, लवकर या बुकिंग करायला. मस्त देवे पण आणल्या आता एक नंबर. बाहेर मोठ्या पण आहेत अर्ध्या, लवकर बुकिंग चालू आहे. गुड्ड्या ताकद चालू आहे. दुर्वा पाटील आलेले आहे. दुर्वा पाटील, हे दुर्वा पाटील बघू शकता आलेले आणि आता झोपले लगेच. हे दुर्वा, हे दुर्वा, दुर्वा, दुर्वा आज ताकदमध्ये नाही आहे. हे जुडू, ओय.
काय तू व्हिडिओ चालू केला त्याने?
दाखवा.
दाखव.
मी दाखवणारच नाही.
तुम्ही परफेक्ट दाखवलेला.
हा ना, याने बरोबर केलेला. तू शिकवा लागेल सगळं.
अरे त्याच्या चॅनल आपला व्हिडिओला चॅनल ना.
मला पहिला पाणी पिऊ दे.
मोदक वगैरे कसं दिसत.
शूटिंग करतो वाटतं.
बघता बघता अजून नाही, अजून ते मोदकच देतो तो.
ए, गेट लाव, गेट लाव, गेट लाव जरा.
सोनू, एक मिनिट मागे लवकर.
पाच ना.
हे बघ, तिला तू आली का घेतो बस.
देवा.
कशी कशी आता? आता आता परत आता एकदा. अजून एक.
वरती चमचम घ्यायला वाटतं फुल. आता जातो वापस खालती आणि मोबाईलची चार्जिंग मग खपलाय. सो लगेच खालती जाऊन भेटतो. चमचम म्हणजे काय आणलंय मला पण नाही प्रॉपर काय आणलंय. सो let चला जाऊन तिकडेच भेटतो. तुला पाहिजे का?
अबे ठेव ना.
मला ठेवताय ना, रुको ना, बोलाव ना, खोलाव ना. या चावीला, चावीच्या खोलाव प्रथमेशला.
कोण आला बघ.
प्रथमेश.